अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर पहा, येथे 11 जानेवारीला आलेल्या आहेत. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार हा पाचवा गुरुवार असणार आहे आणि या गुरुवारी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातलं जे आपण महालक्ष्मीचा व्रत करतो, गुरुवारच व्रत, तर त्या व्रताचा उद्यापन आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी अमावस्या सुद्धा आलेले आहे. अमावस्येच्या दिवशी सुद्धा आपण माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. तर आपल्याला या दिवशी काही उपाय हे आपल्या घरामध्ये करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या गुरुवारच्या दिवशी घरामध्ये अशा ठिकाणी मुठभर हे धन ठेवायचे आहे. यामुळे अखंड लक्ष्मी प्राप्त होईल आणि दारिद्र्य दूर होऊन आपल्या घराची भरभराट होईल आणि आपल्याला घरामध्ये कधीही धनधान्य समृद्धी पैशाची कमतरता भासणार नाही. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जे गुरुवारचा व्रत करतो, तर या गुरुवारच्या उद्यापन जे आहे ते मार्गशीर्ष महिन्यामध्ये शेवटच्या गुरुवारी करायचा आहे. परंतु बघा, आता बऱ्याच जणांना असं वाटलं की त्या दिवशी अमावस्या आहे म्हणून उद्यापन करत नाही. परंतु पहा, आता आपण दिवाळीच्या दिवशी अमावस्या असते, त्या दिवशी आपण माता लक्ष्मीचे पूजन करतो, म्हणजे लक्ष्मी पूजन करतो. तर मग मार्गशीर्ष महिन्यामध्ये तर या गुरुवारी अमावस्या आलेली असेल तर या दिवशी आपण उद्यापन का करू शकत नाही? तर आपण नशीब समजायचं आहे की या दिवशी आपल्याला उद्यापन करायला भेटतात. तर ज्या स्त्रियांनी मार्गशीर्ष महिन्यातलं या गुरुवारचा उद्यापन केलेलं नसेल त्यांनी या गुरुवारी करायचा आहे. तसेच मी तुम्हाला हा जो उपाय सांगणार आहे, हा उपाय तुम्ही उद्यापन केलेलं असेल किंवा नसेलही केलेलं किंवा तुम्ही गुरुवार व्रत नसेलही करत तरी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजे अर्थात सर्वांनी हा उपाय करायचा आहे. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्या देवघरासमोर करायचा आहे. किंवा जर तुम्ही गुरुवारचा व्रत करत असेल आणि तुम्ही अजूनही उद्यापन केलेलं नसेल आणि या दिवशी तुम्ही उद्यापन करणार असेल तर जी तुम्ही पूजा मांडणी करणार आहे तर तिथे तुम्ही हा उपाय केला तरी सुद्धा चालेल नाही. तर तुम्ही तुमच्या देवघरासमोर हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक वाटीभर धन लागणार आहे.
ही तीच धन जी आपण मसाल्यामध्ये वापरतो, तर ती एक वाटी भर आपल्याला घ्यायचे आहे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की धनाला माता लक्ष्मीचा प्रतीक मानला जात, म्हणूनच आपण दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी धनांचा सुद्धा पूजन करत असतो. यासाठी आपल्याला एक वाटीभर धने घ्यायचे आहे. एक आसन घ्यायचं आहे. आसनावरती बसायचं आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपण लावायचा आहे. तो नसेल तर तेल टाका, त्यामध्ये चिमूटभर हळद टाका. यानंतर अगरबत्ती लावायचे आहे आणि आपल्याला हे वाटेवर धने जे आहे तर ते आपल्याला उजव्या हातात घ्यायचे आहे. यानंतर ही वाटी जी आहे तरी आपल्या देवघरांमध्ये असणारी माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तर तिच्यावरून तुम्हाला 3 वेळा ओवाळून घ्यायचे आहे. ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो अगदी त्याच प्रकारे तुम्हाला 3 वेळा हे धन ओवाळून घ्यायचे आहे. माता लक्ष्मीचा फोटो मूर्ती नाही तर तुमच्या देवघरांमध्ये तुमच्या कुलदेवीचा टाक असेल त्यावरून तुम्ही वळून घेतले तरी सुद्धा चालेल. यानंतर ही वाटी तुम्हाला खाली ठेवायचे आहे आणि तुम्हाला एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. हे श्री सूक्त म्हणत असताना तुमच्याकडे तर कवड्या असेल तर त्या कवड्या तुम्हाला उजव्या हातात घ्यायचे आहे आणि त्या कवड्यांवरती तुम्हाला श्री सूक्त म्हणायचं आहे. एक वेळा किंवा 3 वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम सुद्धा म्हणायचं आहे. वाचता लिहिता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, फक्त श्रवण केलं तरी सुद्धा चालेल. यानंतर ना हे अभिमंत्रित झालेले धने आहे तर ते तुम्हाला घ्यायचे आहे. तर त्या दोघांमधून त्या वाटेमधून आपल्याला अगदी थोडेसे धनंजय आहे तर ते आपल्याला उजव्या हातात घ्यायचे आहे. आणि आपल्या घरामध्ये जो करता पुरुष असतो, जो आपल्या घरामध्ये धन कमावून आणतो, म्हणजे पैसा कमवून आणतो, ज्या व्यक्तीमुळे आपलं घर चालतं, ज्या व्यक्तीमुळे आपल्या घरातल्या गरजा भागतात, तर ती जी व्यक्ती आहे तर त्या मुलगा असतो, मुलगी असो, स्त्री असो, पुरुष असो, जे पण असतील तर 3 असतील तर तिघांवरून वेगवेगळे थोडे थोडे धने घ्यायची आणि उतरून तुम्हाला सांगितल्याप्रमाणे घ्यायचे आहे. एक व्यक्ती असेल तर एका व्यक्तीवरून तुम्हाला उतरवून घ्यायचे आहे.
आणि साईटला एक मातीची पणती घ्यायची आहे आणि त्या मातीच्या पणतीमध्ये हे उतरवलेले धन तुम्हाला टाकायचे आहे. यानंतर काय करायचं, वड्या घ्यायच्यात. भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्याकडे जो असेल तो तुम्हाला घ्यायचा. यामध्ये दोनच लवंगा तुम्हाला टाकायचे आहे आणि या गुरुवारच्या दिवशी तुम्हाला सायंकाळी आपल्या घरामध्ये प्रचलित करायचा आहे. केल्यानंतर यांचा अधो दूर आहे तो संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आणि यानंतर ही जी पणती आहे तरी तुम्हाला एका साईडला ठेवून द्यायचे आहे. तसेच जेव्हा तुम्ही श्री सूक्त म्हणणार आहे आणि महालक्ष्मी अष्टकम म्हणणार आहे त्यावेळी तुम्हाला दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल किंवा आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, वारंवार पैशांच्या अडचणी येत असेल तर आपली जी पण अडचण असेल ती माता लक्ष्मीला सांगायचे आहे. घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर जे वाटीमध्ये उरलेले धन असणार आहे का ती तुम्हाला संपूर्ण रात्रभर तुम्हाला तिथेच माता लक्ष्मीच्या मूर्ती समोर ठेवून द्यायचे आहे. दुसऱ्या दिवशी अर्थातच शुक्रवार सकाळी तुम्हाला उठायचं आहे. शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असतो, तर आपल्याला शुक्रवारी सकाळी लवकर उठायचं आहे, अंघोळ करायचे आहे आणि यानंतर तुम्हाला एक लाल छोटासा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यांमध्ये तुम्हाला मूठभर नाही बांधायचे आहे आणि हे बांधून याची पोटली तुम्हाला तयार करायचे आहे. यानंतर ही पोटली आपल्याला आपल्या घराचा तो मुख्य दरवाजा असतो तर त्याच्या डाव्या किंवा उजव्या बाजूला बांधायला जागा असेल तर तिथे तुम्हाला बांधायचे आहे. बघा, त्या घरातच आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही प्रवेश करत असते. अशावेळी पोटले तर आप तिथे बांधले तर आपल्या घरात लक्ष्मी जी आहे तर ती आकर्षित होते आणि अखंड स्वरूपात वास करत असते. यामुळे घरातली गरिबी आणि दारिद्र्य हे दूर होत असतं. त्याचबरोबर अजून एक छोटासा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला चिमूट भरताना आणि 1 रुपयाचे एक नाणा टाकायचा आहे. त्याचे पोटली तयार करायचे आहे आणि ही पोटली आपल्याला आपल्या देवघरांमध्ये ठेवायचे आहे. ज्या प्रकारे आपण दररोज आपल्या देवांची पूजा करतो, धूप दीप अगरबत्ती लावतो, अगदी त्याच प्रकारे त्या पोटलीची सुद्धा आपण दररोज पूजा करायचे आहे. ही पोटली एक माता लक्ष्मीचा प्रतीक मानलं जातं.
यामुळे माता लक्ष्मी ही सदैव आपल्या घरामध्ये वास करते. त्याचबरोबर तुम्ही अजून एक पोटली तयार करू शकता आणि ते पोटली तयार करून आपल्याला आपल्या पैशांचे तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. जिथे आपण नेहमी पैसे ठेवतो तर तिथे तुम्ही पोटली ठेवू शकता किंवा तुमच्या एका दुकान असेल, व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ती पोटली ठेवू शकता, जेणेकरून आपल्या व्यवसाय दुकान हे चांगलं चालेल आणि आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा स्थिर राहील. आपल्या घरातून जास्त पैसा हा खर्च होणार नाही. यासाठी तुम्हाला हा उपाय या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी आवर्जून करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करून पहा. अखंड लक्ष्मी प्राप्त होईल, दारिद्र्य आणि गरिबी दूर होऊन तुमच्या घराची नक्कीच भरभराट होईल. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहिती सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.